आणि सर्व उपासक उपासिका यांना सविनय जय भीम. आज या ठिकाणी ज्यांचा जलदान विधी आपण सर्वजण साजरा करीत आहोत, असे आमचे लोंढे काका, ज्या ज्या वेळेला मी या कल्याण शहरामध्ये आलो त्यावेळेला आम्ही प्रत्येक वेळेला त्यांच्या घरी न चुकता गेलो. तसं मी प्राध्यापक डॉक्टर शिवाजी सांडू पंडित, श्रीरामपूर येथे आम्ही स्थायिक आहोत. गायकवाड आमचे मेहुणे आहेत, मिलिंद आणि आनंद या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर या कार्यक्रमाला येण्याचे भाग आमचा असा आहे की एका पाहुण्याचा फोन मला आला म्हणून मी माझ्या मिसेसला फोन केला. मिसेसनं पुन्हा कल्याणला फोन केला आणि कल्याणला सकाळी 9:30 वाजता काल फोन केल्यानंतर कळालं की असं असं झालं. म्हणजे रात्री पुन्हा आम्ही निर्णय घेतला आणि आज या कार्यक्रमाला सकाळी 4ला उठून आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. म्हणजे आमचं जवळजवळ 250 किलोमीटरचं अंतर आहे. मुंबईला यायचं म्हणजे तुमच्या ट्रॅफिकची फार पंचायत होते. जवळजवळ 1.5 तास आम्ही एकाच जागेवर उभं होतो आज. तरी पण आम्ही या कार्यक्रमासाठी आलो, कारण त्यांचे आणि आमचे जे ऋणानुबंध तयार झाले होते ते सर्वात महत्त्वाचे होते. त्या ऋणानुबंधातनं जिथपर्यंत आम्हाला येण्याची शक्ती मिळाली, ताकद मिळाली आणि ती भगवान गौतम बुद्धांनी आमच्या प्रती दान केलेली आहे. आता या ठिकाणी त्यांचेच अगदी घरातले मेंबर या ठिकाणी बोलले. खरी गोष्ट आहे, आपण जेवढे शिकलो सवरलो एकमेकापासून खूप दूर गेलो. हा विषय खरं तर त्यांनी घेतला, मी पण त्याच्यावरती बोललं पाहिजे. शिकलो सवरलो, आपल्याकडं म्हणाल तेवढा पैसाही आला, परंतु आपण एकमेकापासून कितीतरी पट दूर गेलो. अगदी सख्खे एकमेकाचे वैरी झालेले दिसून येतात. पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मंतेजींनी सांगितलं की या भारतामध्ये हा पहिला धम्म आहे की ज्याची उत्पत्ती भारतामध्ये झालेली आहे आणि पूर्वी सर्वच लोक बौद्ध होते. कालांतराने काही इतर धर्म आले, त्यांनी अतिक्रमण केलं आणि बौद्ध धर्माचा थोडक्यात ऱ्हास झाला. परंतु पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली या धम्माला उजळणी दिली आणि आपल्यापर्यंत हा असा चांगला धम्म आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि या धम्माचं पायिक होण्याचं प्रत्येकानं कर्तव्य निभावं असं ही या लोंढे काकांच्या चरणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. सर्वांना जय भीम.
Kusalassa upasampadā sacittapariyodapanaṃ Pariyodapanaṃ, etaṃ buddhānussāsanaṃ. Dhammaṃ care sucaritaṃ, na taṃ dhammaṃ sucaritaṃ care, dhammaṃ care sukhaṃ seti, asmiṃ loke paraṃ ca. Na tāvatā dhammadharo yāvatāyuṃ avassati, yo ca saṃsutvānaṃ dhammaṃ kāyaṃ apamassati, sabbe dhammadharo hoti yo dhammaṃ kāyaṃ apamassati. बोला सर्वांनी सांगा. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Namo buddhāya, namo dhammāya, namo saṅghāya. बोला साधु, साधु, साधु.